नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे तो फक्त अशा लोकांसाठी आहे की ज्यांच्याजवळ सातबारा आहे पण त्या सातबाऱ्याची जमीन कुठे आहे हे त्यांना माहीत नसेल, किंवा जमीन माहिती आहे पण त्याचा सातबारा कुठे कोणता आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल, आणि जर तुमच्याजवळ दोन्ही आहे, सातबारा पण आहे जमीन पण माहिती आहे, पण जर त्याची बाउंड्री तुम्हाला माहिती नसेल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण बघितला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे समजवणार आहे की तुमची जमीन कशा प्रकारे शोधायची, तुमचा जर जमीन माहिती आहे तर सातबारा कशा प्रकारे शोधायचा आणि बाउंड्री कशी फायनल करायची. तर मी पूर्ण हे जे काम आहे ते ऑटोकॅड सॉफ्टवेअरवर मी जे तुम्हाला करून दाखवणार आहे आणि त्याच पद्धतीने करावं लागतं, कारण की जे भूमी अभिलेख मोजण्या करतात ते सुद्धा याच ऑटोकॅड सॉफ्टवेअरचाच वापर करतात. DWG file म्हणजेच डिजिटल रेकॉर्डचाच उपयोग करतात आणि गुगल मॅपचाच उपयोग करतात आणि तुमची मोजणी ही फायनल केली जाते. तर आज आपण त्या स्टेप सगळ्या शिकणार आहेत आणि पूर्णपणे समजणार आहेत की जमीन एखादी कशा प्रकारे शोधली जाते किंवा जमीन माहिती आहे तर सातबारा कशा प्रकारे शोधला जातो आणि रेकॉर्ड कसा फायनल केला जातो आणि त्याच्यावर जर एखादा हिश्श्याचा सातबारा असेल तर तो कसा अटॅच केला जातो, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजवणार आहे. तर आपण लांब व्हिडिओ करणार नाहीयेत. तर अशा प्रकारची तुम्ही जर डिस्प्लेवर बघितलं तर ही जी फाईल बघत असतील ही ऑटोकॅड फाईल आहे, DWG file आहे. त्याच्यावर हा जो तुम्हाला दिसतोय तो हा पूर्ण गाव नकाशा आहे आणि गाव नकाशावर गुगल इमेज बसवलेले आहेत. आता एखाद्याला जर मी तुम्हाला समजवतो की त्याच्याजवळ सातबारा आहे, किती नंबरचा, समजा 409 सर्वे नंबर आणि गट नंबर हिस्सा जर 2 असेल 3 असेल, तर जर त्याच्याजवळ सातबारा असेल तर तो त्याच्या सातबाऱ्यानुसार आपण कशा प्रकारे काम करणार. पहिले तर आपण DWG file मागवणार. आता पूर्ण महाराष्ट्राची आपण ही कामं करून देतो, जो आपल्या महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड उपलब्ध असेल त्याप्रमाणे मी हे काम करून तुम्हाला देतो. आणि महाराष्ट्रातील तुमच्या भूमी अभिलेखचीच ही DWG file येणार आहे, पूर्ण रेकॉर्ड हा तुमच्याच तालुक्याचा येणार आहे, ह्याच्यामध्ये काहीच तुमचा फरक राहणार नाही. जरी आपण माझ्याजवळून तुम्ही मोजणी करून घेतली किंवा रेकॉर्ड बसवून घेतला, जमीन शोधून घेतली किंवा सातबारा शोधून काढला तरी हाच जो रेकॉर्ड आहे तोच तिथे वापरला गेलेला असतो. आणि सरकारी मोजणीमध्ये असं असतं की जर तुम्हाला तुमच्याजवळ सातबारा आहे तर जेव्हा तुम्ही त्या सातबाऱ्याची मोजणी भरता त्या टायमाला तुमची जमीन तुम्हाला दाखवायची असते. म्हणजे जर तुम्ही तुमच्याजवळ सातबारा असेल आणि तुम्ही त्यांना जर सांगितलं की आम्हाला आमची जमीन शोधून पाहिजे तर तुम्हाला ती हे काम करून मिळणार नाही. किंवा जर तुमच्याजवळ जमीन आहे आणि फक्त जमिनीवरून तुम्ही सरकारी मोजणी भरू शकत नाही तर त्यासाठी तुम्हाला सातबाऱ्याची पण गरज असते. त्यासाठी आपल्याला पहिले त्या सातबारा शोधणं गरजेचं असतं, त्याच्यानंतरच तुम्ही भूमी अभिलेख थ्रू मोजणी करू शकणार आहात. तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की जमीन माहिती पण असणं गरजेचं आहे आणि सातबारा माहिती पण असणं गरजेचं आहे, तरच तुमची सरकारी मोजणी होते. पण या मोजणी आपण जी मोजणी करतो त्याच्यात तसं नाहीये. तुमच्याजवळ जर फक्त सातबारा आहे तर आपण जमीन शोधून देऊ. जर जमीन तुमच्याजवळ आहे त्याचा हिस्सा नंबर, सर्वे नंबर, गट नंबर काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तो पण आपण शोधून देऊ, जेणेकरून तुम्हाला पुढच्या ज्या स्टेप आहेत, ज्या मोजण्या वगैरे जर तुम्हाला भूमी अभिलेख थ्रू करायच्या असतील त्या तुम्ही करू शकणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला समजवतो की अशा प्रकारची ही DWG file घेतली जाते आणि DWG file ही गुगल मॅपची ज्या इमेज तुम्हाला इथे दिसत असतील तर त्या इमेज अटॅच केल्या जातात. आता तुम्ही जर बघितलं तर इथे पूर्णपणे ज्या बाउंड्री आहेत ह्या जशाच तशा तिथे बसलेल्या आहेत, कारण की रेकॉर्ड जसा बसतो त्याचप्रमाणे तिथे जागेवर सुद्धा बाउंड्री असतात, त्यामुळे त्याच्यात थोडा सुद्धा फरक येणार नाही. आता समजा मी एक उदाहरण तुम्हाला आताच दिलं की हा जर नंबरचा सातबारा तुमच्याजवळ असेल तर फक्त तुम्हाला पूर्ण नंबरची बाउंड्री माहिती असेल, पण त्याच्यातला हिस्सा कोणता हे जर तुम्हाला माहिती नसेल तर 409 पहिले जो गाव नकाशा आहे तो 409 वर बसवला जाईल, म्हणजे पूर्ण गाव नकाशा हा गुगल मॅपवर बसवला जाईल. त्याच्यानंतर 409 फायनल झाल्यानंतर हा जो तुम्ही पिवळ्या कलरची बाउंड्री दिसते हे गटबुक नकाशा आहे, म्हणजे हिश्श्याच्या नकाशा आहे आणि आतमध्ये तुम्हाला लाल रेषा ओढलेल्या दिसतात, ह्या हिस्सा लाईनी आहेत. म्हणजे जर तुमचा हा जो पार्ट आहे तो हिस्सा नंबर 1 असेल, हा जो पार्ट आहे तो हिस्सा नंबर 2 आहे, हा जो पार्ट आहे तो हिस्सा नंबर 3 आहे, हा पार्ट 4 आहे, हा पार्ट आहे तो हिस्सा नंबर 5 आहे आणि हा पार्ट जो त्रिकोण सारखा दिसतोय तो हिस्सा नंबर 6 आहे. आता तुमचा जर 409 ऑब्लिक जर 5 असेल तर तुम्ही डायरेक्टली इथून फाईल बसवल्यानंतर आपल्याला फायनल होऊन जातं की अशा प्रकारे आहे. आता आपल्याला जर ही 409 प्रमाणे ही जमीन तर आपण शोधून घेतली आणि तुमचं हे एक काम पूर्ण झालं. आता समजा एखाद्याला फक्त ही जमीन आहे, म्हणजे कोणतीही तुम्ही घेऊ शकता, मी तर तुम्हाला फक्त समजवण्यासाठी हा 409 घेतलेला आहे. समजा हा जो प्लॉट आहे हा त्याच्या ताब्यात आहे, पण त्याला सातबारा माहिती नाहीये, सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर काहीच माहिती नाहीये. तर अशाच प्रकारे DWG file आणली जाईल, गुगल मॅपवर बसवला जाईल. गुगल मॅपवर जेव्हा बसवला जाईल तर त्या जमिनीला कोणता गट नंबर येतो, कोणता सर्वे नंबर येतो, त्याप्रमाणे मग त्याचा हिश्श्याचा रेकॉर्ड आणि सगळा तो घेतला जाईल आणि तो आपण त्याच्यावर बसवला की आपल्याला त्याचा हिस्सा नंबर जर असेल तरच तो फायनल होणार आहे. बाकी जर तुमचा गोळा नंबर असेल तर गोळा नंबर म्हणजे सर्वे नंबर, गट नंबरच तुम्हाला तिथे दिला जाणार आहे. तर जर हिश्श्याचा रेकॉर्ड असेल तर हिश्श्याचा रेकॉर्ड सुद्धा तुम्हाला बसवून दिला जाईल आणि तुमचा सातबारा आहे तो फायनल केला जाईल. आता तिसरी गोष्ट राहिली, मी तुम्हाला समजवलेलं की तुम्हाला जर तुमची हद्द माहिती नसेल, सातबारा पण माहिती आहे, जमीन पण माहिती आहे, पण हद्द माहिती नाहीये, तर हद्द माहिती करून घेण्यासाठी पण हीच प्रोसिजर आहे आणि ह्याच प्रकारे तुम्हाला दाखवलं जाईल. आणि पूर्ण PDF सुद्धा इथे तुम्ही बघत असतील तर अशा प्रकारच्या ही 1 नंबर PDF आहे, ह्याच्यात मी तुम्हाला पूर्ण बाउंड्री बसवून दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी 2 नंबरची PDF असणार आहे, त्याच्यात पूर्ण तुमच्या बाउंड्रीच्या लांबी, रुंदी आणि एरिया हे सगळं दाखवलं गेलेलं असणार आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारची ही 3 नंबरची फाईल असणार आहे, म्हणजे त्याच्यावर तुमच्या प्रत्येक पॉईंटचा म्हणजे गुगल मॅपचा कॉर्डिनेट तो तुम्ही तुमच्या मोबाईलवर टाईप करून सुद्धा तुमचा गुगल मॅपचा कॉर्डिनेट बघू शकणार आहे. तर अशा प्रकारची ही फाईल आपण तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारची जर कामं करायची असतील किंवा जर माझ्याजवळून मोजणी करून घ्यायची असेल, कारण की ह्या मोजण्या सरकारी मोजण्यामध्ये केल्या जात नाही. मी मगाशीच बोललो की सरकारी मोजणीसाठी तुम्हाला जमीन पण माहिती असली पाहिजे, सातबारा पण असला पाहिजे आणि तुमची वहिवाट तिथे दाखवावी लागते. तर ह्या ज्या 3 गोष्टी आहेत ह्या आपण करून देतो, जेणेकरून तुम्हाला जी पुढची कामं आहेत ती तुम्हाला सोयीस्कर होतील आणि तुमची कामं तुम्ही करू शकणार आहे. तर अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस आहे. आता दुसरी गोष्ट आहे की ह्याच्यात खर्च सुद्धा येतो. DWG file आणणं म्हणजे ती पूर्ण महाराष्ट्रातले कोणतंही गाव असू शकते, कोणताही तालुका, कोणताही जिल्हा, तर तिकडचा रेकॉर्ड आपल्यापर्यंत आणणं म्हणजे हा जो रेकॉर्ड आहे तो सुद्धा गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड असतो, तर त्याला जो काही खर्च येतो तो सुद्धा तुम्हाला पे करावा लागेल. त्याच्यानंतर हे जे बसवायचं काम आहे त्याचा जो माझा चार्जेस असणार आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे पे करावे लागणार आहे. आता बरेच लोक कॉमेंटमध्ये विचारते सर खर्च किती, खर्च किती येणार, पण तो डिपेंड खर्च आहे तो कसा आहे की तुमच्या एरियावर आणि कामावर डिपेंड असणार आहे. तर तो खर्चासाठी तुम्हाला ह्या जो नंबर दिसतोय स्क्रीनवर त्याच्यावर तुम्ही फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, डायरेक्ट कॉल करायचा नाही. मी कोणाचाच कॉल रिसीव्ह करणार नाहीये. पहिले व्हॉट्सअपवर बोलणं होईल, त्याच्यानंतरच मी करणार आहे कॉल. तुम्ही कोणीच डायरेक्ट कॉल मला करू नका, अशी माझी ही तुम्हाला नम्र विनंती आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारचं जर तुम्हाला काम करायचं असेल तर माझ्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपवर, आपण काम करून देऊ शकतो. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.